गणपती बाप्पा मोरया. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव हा देशभरामध्ये अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात येतो. गणपती बाप्पाला बुद्धिदाता, विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं. सुख देणारा हा गणपती बाप्पा सर्वांच्या घरी येऊन नवीन उत्साह देऊन जातो. कोणाकडे 1.5 दिवसाचा, कोणाकडे 5, कोणाकडे 7, तर कोणाकडे संपूर्ण 10 दिवसांचा गणपती बाप्पांचा हा जो उत्सव आहे तो साजरा केला जातो. जर गणेशोत्सवामध्ये आपल्याकडून एखादी चूक झाली तर त्या पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तर या गणपती बाप्पांचे पार्थिव पूजन करण्याआधी आणि खास करून त्यांच्या घरी ज्यांच्या घरी पहिल्यांदा गणपती बाप्पा येणार आहेत अशा सर्वांनी गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या अजिबात करायच्या नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी मातेचा उपयोग हा भगवान शिवशंकर तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेमध्ये केला जात नाही. कारण असं मानलं जातं की गणेशाने तुळशीला शाप दिला होता की तुळशीचा वापर त्यांच्या पूजेमध्ये होणार नाही. त्यामुळे बाप्पांच्या पूजेमध्ये चुकूनही तुम्हाला तुळशीचा वापर करायचा नाही आहे. तर बघा, चुकूनही तुळशीचा वापर या ठिकाणी तुम्हाला करायचा नाही. याऐवजी आपण गणपती बाप्पांची गणेश पूजेमध्ये दुर्वा वापरणे हे अतिशय चांगलं मानलं जातं. कारण आपल्याला समजलंच असेल की आता गणपती बाप्पांना तुळस का वाहिली जात नाही, यामागचं कोणतं कारण आहे, यामागची एक कथा आहे, ते देखील मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथे सांगते. एकदा धर्मराजाची अतिसुंदर पुत्री तुळस गंगा नदीच्या काठावरती पूजा करत होती. तेव्हा तिने ध्यानात मग्न असलेला गणपती बाप्पा दिसला आणि ती ध्यानस्थ असल्यामुळे गणपती बाप्पा त्यांच्या तेजाने तुळस जी आहे ती प्रभावित झाली आणि तिने त्यांना ध्यानातून जागे करण्यासाठी आवाज दिला आणि त्यांचा ध्यानभंग झाल्यामुळे गणपती बाप्पांनी डोळे उघडले. त्यांनी ध्यानभंग करण्याचे कारण विचारले असता तेव्हा तुळस म्हणाली, मला तू फार आवडला आहेस, मला तुझ्याशी विवाह करायचा आहे. त्यावर गणपतीने, मी ब्रह्मचर्याच्या मार्गावर आहे, कधीच विवाह मी करू शकत नाही, मी कोणाच्याच मोहपाशात अडकणार नाही असं म्हटल्यानंतर गणेशांचा नकार ऐकून तुळशीचा तिचा अपमान झाल्यासारखं वाटू लागला आणि तिच्या भावना दुखावल्या गेल्या. म्हणून तिने गणपती बाप्पांना श्राप दिला की एक दिवस तुझा नक्की विवाह होईल आणि तेही तुझे 2 विवाह होतील. यावर गणपती बाप्पाने तिला प्रतिशाप दिला, तुझा विवाह एका राक्षसासोबत होईल. गणपतीचा शाप ऐकून तुळशीला आपली चूक कळली आणि तिने बाप्पांची माफी मागितली. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले की तुझा लग्न कृष्णाशी विवाह होईल आणि तू सुखी होशील, तुला एक पवित्र औषधी म्हणून पृथ्वीवरती ओळखले जाईल, परंतु माझ्याशी निगडीत कोणत्याही पूजेमध्ये तुझा वापर केला जाणार नाही. त्यामुळे नंतर या शापामुळे शंखचूडा राक्षसाशी त्या अप्सरा म्हणजेच तुळशीचा विवाह झाला आणि भगवान शंकराने त्याचा वध केला होता. गणपतीने तुळशीला कधीच आसरा दिला नाही म्हणून गणपती बाप्पांना तुळस जी आहे ती वाहत नाहीत. गणेश आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही. असं म्हटलं जातं की एकदा चंद्राने गणपती बाप्पांच्या गजरूपाची विटंबना केली होती. त्यामुळे गणपती बाप्पाने चंद्राला शाप दिला होता की त्यांचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशांच्या पूजेमध्ये कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही.
पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळं चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळं वस्त्र आणि पिवळे जनेऊ वापरलं जातं. त्यामुळे प्रत्येक चतुर्थी तिथीला चंद्रदर्शन देखील शास्त्रामध्ये निषिद्ध मानलं जातं. तर आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तांदूळ म्हणजे ज्या अक्षता वापरतो त्यासुद्धा आपल्याला तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही. अक्षता म्हटलं की याचा अर्थ असा होतो की तो कुजला नाही, म्हणजेच तो शाबूत आहे. आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये चुकूनही आपल्याला तुटलेला तांदूळ जो आहे तो वापरायचा नाही. त्याऐवजी आपल्याला अखंड तांदूळच या ठिकाणी वापरायचे आहेत. भंगलेला वगैरे कुठलाही तांदूळ या ठिकाणी आपल्याला वापरायचा नाही. अक्षता म्हटलं की अखंड असतात. आपण कोणत्याही पूजेमध्ये काहीतरी कमतरता राहू नये म्हणून या थोड्याशा ज्या अक्षता आहेत ना ते अर्पण करत असतो. थोड्या जरी अक्षता तुम्ही वाहिल्या तरी देखील ती पूजा जी आहे ती पूर्ण होते. अक्षतांना अखंड म्हटलं जातं. त्यासाठी गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुम्ही जर तांदूळ वापरणार असाल तर अखंड तांदळाचा या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे, याची तुम्हाला दक्षता घ्यायला हवी. त्याचबरोबर आपण जे काही तांदूळ घेतलेले आहेत तर ते तांदूळ पांढरे न ठेवता आपण त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून ते तांदूळ रंगीत करून घ्यावेत आणि त्यावरती थोडीशी हळद कुंकू वाहून ते तांदूळ पिवळे करून घेतले तरीसुद्धा देखील चालतील. भगवान शंकरांप्रमाणेच गणेशांच्या पूजेमध्ये देखील केतकीचं फूल वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवांनी केतकीच्या फुलाला शाप दिला होता की त्याचीसुद्धा कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही ही फुले जी आहेत ती अर्पण केली जाईल. त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये केतकीच्या फुलांचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही आहे. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुम्हाला चुकूनही तुळशीची किंवा सुकलेली फुले ही जी आहेत ती अर्पण करायची नाही. ताजी फुले असतील तरच ती तुम्हाला अर्पण करायची. फक्त दुर्वा जे आहेत ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता, पण चुकूनही शिळी फुले गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे नाही. असं केल्यामुळे आपल्याला आपण केलेल्या पूजेचं पुण्यफळ प्राप्त होत नाही असं मानलं जातं. त्यामुळे वास्तुदोष देखील आपल्या घरामध्ये तयार होतो आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे चुकूनही तुम्हाला पूजेमध्ये सुकलेली फुलं जी आहेत ती बाप्पांना व्हायची नाही आहेत. असं केल्याने तुमच्या घरातील सुख शांती नष्ट होते आणि नकारात्मकता वाढीस लागते असं म्हटलं जातं. गणपती बाप्पांना बघा, आपल्याकडे सर्वच देवतांना विशिष्ट फुलं पत्री अर्पण करण्याची वाहण्याची प्रथा आहे. जसे पांडुरंगाला तुळस, शंकरांना बेल, गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीची फुलं आवडण्याबाबत अनेक कथा आहेत. दुर्वांमध्ये श्री गणेशाचे तत्व जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आकृष्ट करून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे बाप्पांना दुर्वा वाहिल्या जातात. या दुर्वा शक्यतो कोवळ्या आणि लहान आकाराच्या आणि त्याची एकत्र जुडी करून व्हाव्या. दुर्वांना 3 दल किंवा 5 दल किंवा 7 दल अशा विषम संख्येच्या पात्या म्हणजेच पाने असाव्यात. शक्यतो दुर्वा निवडत असताना ते तुम्ही त्रिदलच निवडाव्यात आणि त्रिदल दुर्वांची 21 जुडी करून गणपती बाप्पांना ती अर्पण करावी.
गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये लाल वस्त्र, जास्वंदीचे लाल फूल, रक्तचंदन यासारख्या लाल वस्तू वापरणं महत्त्वाचं मानलं जातं. याचं कारण म्हणजे गणपतींचा वर्ण शेंदुरी म्हणजेच लाल आहे. पूजेत वापरलेल्या वस्तूंच्या लाल रंगामुळे गणेशांचे तत्व मूर्तीकडे जास्त प्रमाणामध्ये आकृष्ट होते असे मानले जाते. प्रत्येक देवतांच्या काही संख्या आहेत, जसे की 12 रवी, 11 रुद्र म्हणजे शंकर, त्याचप्रमाणे गणेशांची संख्या 21 आहे, म्हणून 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे या संख्येमध्ये 21 दुर्वांची जुडी, 21 पत्री देखील वाहिल्या जातात. गणपती बाप्पांचा आपल्या घरामध्ये बघा आगमन होणार आहे, यासाठी आपलं घर हे कसं संपूर्णपणे स्वच्छ करून आपल्याला घ्यायचं आहे. गणेशोत्सवाची गडबड असते व आपल्याला आरास देखील करायची असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये शक्यतो पसारा झालेला असतो. परंतु गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये झाल्यानंतर, त्यांचं आगमन झाल्यानंतर विसर्जनापर्यंत का होईना आपल्या घरामध्ये स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करावा. आपली फरशी ही पुसून घ्यावी. फरशी पुसत असताना फरशीमध्ये आपल्याला खडे मीठ आणि थोडीशी हळद टाकून ती फरशी पुसून घ्यावी, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आणि तुम्हाला फरशी जी आहे ती नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ तुम्हाला धूप लावायचा आहे. गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती करायची आहे. घरामध्ये एक सकारात्मकतेचं वातावरण राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना बघा गणेश उत्सवादरम्यान आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. पुरुष असो किंवा स्त्रिया असोत, गणेशांच्या पूजेमध्ये तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून बाप्पांची पूजा जी आहे ती करायची नाही. कारण की गणपतीची किंवा इतर देवी देवतांची पूजा करणं किंवा कोणतंही शुभ कार्य असो, या शुभ कार्यामध्ये आपण काळा रंग जो आहे तो वर्ज्य मानतो. त्यामुळे यासाठी आपल्याला काळ्या रंगाचं जे कपडे आहेत ते घालून तुम्हाला बाप्पांची पूजा करायचं टाळायचं आहे. याऐवजी तुम्ही हिरवा, लाल, केशरी अशा शुभ रंगाचे कपडे परिधान करू शकता आणि गणपती बाप्पांची पूजा करू शकता. पूजा करत असताना शक्यतो पारंपरिक कपडे परिधान करण्याकडे तुमचा कल असावा. गणपती बाप्पांचे बघा आपल्या घरामध्ये आगमन झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या विसर्जनापर्यंत आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे, कलह अजिबात करू नये. घरामध्ये शांततेचे वातावरण ठेवण्याचा अवश्य प्रयत्न करावा. कारण की बघा जिथे शांतता समाधान असते अशा घरांमध्ये देवी देवतांचा वास असतो असे म्हटलं जातं. त्यासाठी आपल्याला आपल्या घराचं वातावरण शांत राहील असा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. गणेशोत्सवादरम्यान गणपती बाप्पांना आपण जी काही पत्री वाहिलेली असेल तर ती पत्री असो, दुर्वा असो, तर ती आपल्याला सकाळ संध्याकाळ जर तुम्ही बदलणार असाल तर शक्यतो नवीन पत्री ठेवल्यानंतरच त्या जुन्या शिळ्या पत्री झालेल्या आहेत त्या पत्री उचलाव्यात आणि नवीन दुर्वा आहेत त्या अर्पण कराव्यात.
रोजच्या रोज ती आपल्याला बदलायची आहेत. आपण या पार्थिव गणेशांचे पूजन केल्यानंतर आपण हे गणपती बाप्पा 5 दिवस ठेवू किंवा 10 दिवस तुम्ही तुमच्या प्रथेप्रमाणे करू शकता. जी काही गणपती बाप्पांना फुलं वाहिली जातात ती फुलं तुम्ही रोजच्या रोज बदलायची आहेत आणि या वाहिलेल्या पत्री किंवा फुलं इतर ठिकाणी तुम्हाला टाकून न देता ते एखाद्या पिशवीमध्ये तुम्हाला एकत्रित साठवून ठेवायचे आहेत. शेवटी आपण गणेशोत्सव झाल्यानंतर या पत्री फुलं ज्या वाहिलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये तरी प्रवाहित करू शकता किंवा याचं काय करू शकतो याबद्दलचा मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ अपलोड करेन. आणि पर्यावरणाला हानी होऊ नये यासारखं सुद्धा कृत्य आपल्याला या ठिकाणी करायचे नाही, त्यामुळे ती आपण व्यवस्थित ठेवून द्यावी. एखादा खड्डा खणून तुम्ही त्या खड्ड्यामध्ये सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून त्याचं खत होऊन जाईल आणि ते जे खत आहे ते तुम्ही झाडांना वगैरे वापरू शकता. आणि काय होईल की या पत्रीचा जे काही दुर्वा फुले वापरली आहेत त्यांचा अपमान देखील होणार नाही. आणि गणेश उत्सवादरम्यान गणपती बाप्पांच्या समोर जे काही आपण नैवेद्य ठेवला असेल तर तो नैवेद्य जो आहे तो आपल्याला रोज बदलायचा आहे, कारण की आपण गणपती बाप्पांना बरेच पदार्थ नैवेद्याचे दाखवत असतो, मिठाई दाखवत असतो आणि त्या आपण शक्यतो सारखं सारखं बदलत नाहीत किंवा गणपती बाप्पांच्या समोर तशाच त्या 10-10 दिवस ठेवल्या जातात. त्यामुळे त्या पदार्थांवरती चिलटं माश्या बसून त्या पदार्थांचं जे आहे ना ते सात्विकपणा जे आहे तर ते कमी होऊ शकतं आणि नकारात्मकता वाढू शकते. याशिवाय आपण जो काही नैवेद्य दाखवला तर तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी काढायचा आहे आणि नवीन नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. शिळा नैवेद्य गणपती बाप्पांना किंवा शिळे पदार्थ गणपती बाप्पांच्या समोर किंवा गणपती बाप्पांना बसवल्यानंतर आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवायचे नाही आहेत. गणपती बाप्पा बसवल्यानंतर गणेश उत्सव सुरू झाल्यानंतर विसर्जनापर्यंत स्वच्छतेची काळजी ही आपल्याला आवर्जून घ्यायची आहे, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. शास्त्रानुसार चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करणंसुद्धा टाळावं. पौराणिक मान्यतेनुसार चंद्र पाहिला तर आपण जे काही चूक केली नाही त्याचे खोटे आळ जे आहेत ते आपल्याला येऊ शकतात असे मानले जाते. ज्या प्रकारे भगवान झाला होता असं म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीने चुकून चंद्रदर्शन केले तर श्री गणेश त्याला कृष्ण समंतक कथा वाचून किंवा ऐकून क्षमा करतात. तर गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन हे वर्ज्य मानलं जातं. त्यामागचे एक पौराणिक कथा देखील आहे. भाद्रपद शुद्ध तृतीया तिथीला गणपतीने श्री चंद्राला श्राप दिला होता की एका कथेनुसार गणपती मुष्कासह कैलासावर फेरफटका मारत होते. त्यावेळेस नुकतेच जेवण झाल्यामुळे गणपतीचे उदर चांगले लंबोदर दिसत होते. बालगणेशाच्या त्या रूपाला पाहून चंद्राला आपले हसू आवरले नाही आणि तो जोरजोराने हसू लागला. चंद्राच्या उपवासाचे हसणे जे आहे ते गणपती बाप्पांना रुचले नाही आणि मुस्कासोबत जात असताना चंद्राने असे उपवासाने हसणे गणपती बाप्पांना अजिबात आवडले नाही. त्यांनी याबद्दल चंद्राला जाब विचारला असता मात्र चंद्राचे हसणे जे आहे ते थांबले नाही. शेवटी गणपती बाप्पांचा राग अनावर झाला आणि चंद्रदेव तुम्हाला तुमच्या रूपावर फार गर्व आहे आणि अहंकार आहे. यापुढे तुमचं तोंड कोणीही पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्याच्यावर खोटा आळ येईल, असा श्राप दिला. पाहता पाहता एक दिवस चंद्राला क्षय होऊ लागला. चंद्र भयभीत झाले आणि शेवटी ते महादेवांना शरण गेले. त्यानंतर चंद्राने महादेव शिवशंकरांची कठोर तपश्चर्या केली आणि गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावर शिवलिंगाची स्थापना करून चंद्रदेव दिवस रात्र महादेवांचे जे आहे ते नामस्मरण करू लागले. अखेर महादेव त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि चंद्रदेवांना महादेवांनी अभय दिले आणि आपल्या मुकुटावर धारण केले. चंद्राच्या प्रार्थनेवरून महादेव ज्योतिर्लिंग स्वरूपामध्ये प्रकट झाले आणि सोमनाथ नावाने प्रसिद्ध झाले. महादेवांसह सर्व देवदेवतांनी गणपती बाप्पांना खूप समजाविले. शेवटी गणपती बाप्पाने चंद्राला शापातून मुक्त केले, परंतु भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी तुझे तोंड कोणीही पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्या वर्षी त्याचा खोटा आळ जो आहे तो त्याच्यावरती येईल, असे स्पष्टपणे सांगितले. त्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन चुकूनही करू नये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.